नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीनं दह्याची कढी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. अशी झकास रुचकर कढी कशी बनवायची ते आपण रेसिपीमध्येच पाहूया. चला तर रेसिपी काय आहे ती.
dahyachikadhi बनवायला यासाठी लागणारं साहित्य अगदी साधं आहे. सर्वात आधी घेऊया 2 वाट्या मलईचं घट्ट दही. दह्याला मस्त बाइंडिंग येण्यासाठी 2 चमचे बेसन पीठ घेणार आहोत. फोडणीसाठी साहित्य पाहूया. फोडणी आणि वाटण यासाठी जिरं, मोहरी, 2 चमचे साजूक तूप घेणार आहोत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं, जिरं यांचं वाटण करून घेणार आहोत. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं इथे आपण घेत आहोत. त्यानंतर रंगासाठी आपण पाव चमचा हळद घेत आहोत, चवीसाठी मीठ आणि हिंग आपण घेणार आहोत. सर्वप्रथम 2 वाट्या दही एका भांड्यात मी छान फेटून घेतलेलं आहे. त्यात 2 चमचे बेसन मिक्स करणार आहोत. बेसन हे बाइंडिंग आणि थिकनिंग एजंट आहे. दही फुटू नये म्हणून सिक्रेट इन्ग्रेडियंट देखील आहे. आता हे दही आणि बेसनचं मिश्रण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने मिक्स करा किंवा मिक्सरला लावून एकजीव करू शकता, जेणेकरून त्यात गाठी होणार नाहीत. आता हे दही दाटसर आहे, त्यामुळं मी त्यात 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे. जर त्यानंतर तुम्हाला आणखी पाणी घालायचं असेल तर पाणी घालू शकता. बघा, अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे. हे आता दही, बेसन आणि पाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण फोडणी करून घेणार आहोत. इथं मी एक कढई तापत ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये लो मिडियम गॅसवरतीच आपण 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. आता इथं साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर करू शकता, परंतु तुपाची जर फोडणी दिली तर खूप छान चव कढीला येते. इथं पाव चमचा जिरं आणि मोहरी घेतलेली आहे, ती चांगली तडतडू द्या. त्यानंतर आपण इथं 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेत आहोत, तर ती चांगली परतून घ्या. त्याच्यानंतर तिखटासाठी आपण हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. इथं मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या वाढवू शकता. ज्यांना लसूण गरजेचं नाही तुम्ही लसूण नाही वापरला तरी चालेल. अशा प्रकारे लो मिडियमवरच आपण ही फोडणी तयार करून घेत आहोत. त्यानंतर इथं हिंग घेतलेला आहे, हिंगामुळे फोडणीला चांगली चव येते. बघा, अशा प्रकारे आपण फोडणी लो मिडियम केलेली आहे. तर आता थोडासा गॅस वाढवायचा आहे आणि आपण जे मगाशी मिश्रण तयार केलेलं आहे फोडणीसाठी, ताकासाठी किंवा दह्यासाठी, तर ते दह्याचं मिश्रण आपण त्यात घालून घेऊया. बघा, इतकी छान सुरेख असा सुगंध येत आहे फोडणी घातल्यावर, पाहू शकता. तर दही घट्ट असल्यामुळं आपण इथं 1 ग्लास पुन्हा पाणी वाढवणार आहोत. बघा, तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढी तुम्ही कढी पातळ करू शकता.
मी मगाशी एक घेतलं आहे आणि आता एक ग्लास, असे 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. लो टू मिडियमवर गॅसवर ठेवलं तर बघा इथं उकळी फुटलेली आहे, छानपैकी उकळी फुटलेली आहे. आणि उकळी फुटल्यानंतर आपण सतत ढवळत राहणार आहोत, म्हणजे आपली कढी फुटणार नाही. आता इथं पाव चमचा हळद घालणार आहोत. हळदीमुळे चांगला कलर येतो. मी फोडणीमध्ये हळद घातलेली नाही आहे, नंतर घालते. जसं आपण कढी अशी उकळत ठेवतोय किंवा कडत ठेवतोय आणि चमच्याने पळीने फिरवत राहतोय, तसं तसं कढीचा कलर गर्द होत जातो आणि कढीला खूप छान कलर येतो, तुम्ही पाहू शकता. तर इथं मी चवीसाठी मीठ घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला आवश्यक असल्यास साखर घालू शकता. 1 चमच्यापेक्षा पण कमी साखर मी इथं ॲड केलेली आहे. असं ढवळत राहा. बघा किती छान सुरेख अशी कढी तयार झालेली आहे. सतत ढवळल्यामुळे सुद्धा ही कढी फुटलेली नाही आहे. तर इथं आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घेणार आहोत. बघा झालं मंडळी, आपली झटपट आणि चविष्ट अशी दह्याची कढी तयार झालेली आहे. तुम्ही पहिल्यांदाच करून पाहत असाल तर या पद्धतीने नक्कीच करून पहा. चवदार अशी कढी तयार झालेली आहे. गरमागरम भातावर घालून खा किंवा पोळी भाकरीवर खाऊन घ्या. बघा ही नुसतीसुद्धा पिली तर खूप छान होते. अशा पद्धतीनं दह्याची गरमागरम कढी भन्नाट झालेली आहे, सर्व करण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.